श्रोते हो नमस्कार. आज आपण दीड दमडी या श्रीकांत बोजेवार उर्फ तंबी दुराई यांच्या सदरातील वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा ऐकणार आहोत. दीड दमडी हे सदर प्रामुख्याने राजकीय असतं. दर रविवारी महाराष्ट्र टाइम्सच्या पुरवणीमध्ये प्रसिद्ध होतं. यावेळेला वाचन प्रेरणा दिनानिमित्त श्रीकांत बोजेवार यांनी मुक्त छंदातील आपल्या शुभेच्छा मराठी वाचकांना दिल्या आहेत, त्या आपण ऐकूया. लेखक श्रीकांत बोजेवार उर्फ तंबी दुराई. अभिवाचन उदय पिंगळे. सादर करीत आहे दीड दमडी. वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. जिथं घरटी 5 मोबाईल आणि 2 दुचाक्या आहेत, जिथं घरटी 5 मोबाईल आणि 2 दुचाक्या आहेत, जिथे TV स्क्रीनचा आकार इंचा इंचानी वाढतोय, जिथे कुठल्याही मराठी लेखकाचं कुठलंही पुस्तक औषधालाही सापडत नाही, काही वाचायचं असतं याचा ज्याला वाराही लागलेला नाही, त्या थोर घरकुलातील आधुनिक मराठी जनांना वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. जिथे कार्यक्रमांची संख्या प्रेक्षकांच्या संख्येहून अधिक आहे, जिथं कार्यक्रमांची संख्या प्रेक्षकांच्या संख्येहून अधिक आहे, जिथे लेखकांची संख्या वाचकांच्या संख्येहून अधिक आहे, जिथं पुस्तक येणार म्हटलं की शुभेच्छांच्या अंगठ्यांचे पूर येतात आणि पुस्तक आलं म्हटल्यावर तेच अंगठे पुन्हा दाखवले जातात, जिथं रसिक आपले रसिकत्व हौसेने वेशीवर टांगतात आणि तुमचं पुस्तक आलं पाहिजे असं एकमेकांना आवर्जून सांगतात, त्या दगडांच्या देशातीलही पाहकांना वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. प्रशस्त हॉलमधील डिझायनर सोफा, कुठल्या तरी महाराजांची तसबीर आणि चकाकत्या हिऱ्याच्या अंगठ्या, सुविधा संपन्न यशस्वी बोटात मंद दिव्याच्या प्रकाशातील मिनी बारमध्ये जिथे देशी विदेशी सख्या निवांत उभ्या असतात थाटात, बघणारे उत्सुक असतात ज्यांच्या घेड्या पोटात. जिथे मराठी साहित्य चखण्यापुरतंही ठाऊक नसतं, कॉलेजमध्ये वाचलं ते शेवटचं असतं. लेखक, साहित्य, पुस्तकं आदी म्हटलं म्हणजे त्यांना परग्रहावरील जीवसृष्टी भासते. त्या अस्सल मराठी जनांना वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. जिथे पगार भेटतो आणि माणसे मिळतात, जिथे पगार भेटतो आणि माणसे मिळतात, अभिमान केविलवाणा होतो आणि गर्वाचे साप गिळतात. तो आलेला, मी गेलेलो असे भाषेचे हाल झाले तरी भावना कळतात. ऱ्हस्वदीर्घ बघा म्हटलं की जातीय कल्ला होतो, भाषा राहते बाजूला आणि भलताच हल्ला होतो. ही सगळी तोडमोड गपगुमान सहन करणाऱ्या सगळ्यांनाच वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. जिथं पुस्तकं हजारोंनी काढली जातात, शेकड्यांनी चाळली जातात आणि दशकांनी वाचली जातात. छटाकभर पोष्टी वाचून जिथं तुमचं पुस्तक आता आलं पाहिजे असं फेसबुके मित्र सांगतात आणि पुस्तक आल्यावर मात्र नकळत कुठेतरी पांगतात. जिथं छापणं स्वस्त झालं, वाचणं दुर्मिळ झालं, लेखक पण मिरवण्याचं आणि वाचक पण दाखवण्याचे दिवस आले, त्या दिल्लीचेही तख्त राखणाऱ्यांना वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. जिथे पुलं वाचून माहिती आहेत, अत्रे ऐकून माहिती आहेत, वपू कॅसेटमधून कळले आहेत आणि पाडगावकर गाण्यातून वळले आहेत. जिथे जिये म्हणजे फक्त गॉगल वाटतो, ग्रेस कुणीतरी पागल वाटतो, विश्वासरावांचं पानिपत हा इतिहास की वर्तमान असा गोंधळ उडतो, ठणठणपाळ म्हटलं की डोक्यावर फक्त लाकडी हातोडा पडतो. गुप्ते, सखदेव, येले, मतकरी यांची नावं जिथे ऐकल्यासारखी वाटतात. मराठी साहित्य म्हटलं की केवळ भूतकाळांचे हुंदके दाटतात, त्या साहित्यप्रेमी महाराष्ट्राला वाचन प्रेरणा दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.